श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय घेऊन आली आहे. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे आणि येत्या तीस सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी महाअष्टमी येत आहे. महाअष्टमीला दुर्गाष्टमी असं देखील म्हटलं जातं आणि या दिवशी देवीच्या आठव्या रूपाची पूजा केली जाते, म्हणजेच गौरीच्या रूपाची पूजा केली जाते आणि म्हणूनच या दिवशी महाअष्टमी साजरी केली जाते. अष्टमी तिथीला विशेषतः कुमारिकांचं म्हणजेच दोन ते दहा वर्षांच्या मुलींचं पूजन केलं जातं. देवीला प्रसन्न करण्यासाठी मुलींना देवीचं रूप मानून त्यांचे पाय धुवून त्यांना भोजन दिलं जातं. तर हे कन्यापूजन केल्याने घरात कधीही धनसंपत्ती कमी होत नाही असं मानलं जातं. याशिवाय अनेक जण अष्टमीला उपवास देखील करतात, कारण असं म्हटलं जातं की अष्टमीच्या दिवशी उपवास केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि देवीची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने नवरात्रीत अष्टमी आणि नवमीच्या तिथींना विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा करणं खूप फायदेशीर ठरू शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तीस सप्टेंबरला म्हणजेच उद्या मंगळवारी महाअष्टमीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावर एक विशेष वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू घराच्या उंबरठ्यावर ठेवल्याने घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होईल, घरातील इडापिडा दूर होईल आणि घरातील मुलांची पतीची प्रगती होईल. यामुळे घरात लक्ष्मीचा वास सुरू होईल. आणि तुम्हाला काय वस्तू ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण उपाय सांगणार आहे, जो तुम्ही उद्या मंगळवारी दुर्गाष्टमीच्या दिवशी म्हणजेच महाअष्टमीच्या दिवशी करायचा आहे. हा दिवस खूप खास आणि शुभ मानला जातो, त्यामुळे या दिवशी कन्यापूजन, होम हवन यासारख्या धार्मिक कार्यांबरोबरच हा उपाय देखील केल्यास त्याचा प्रभाव आणि लाभ खूप मोठा होतो. तुम्ही हा उपाय उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता, म्हणजेच अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. ज्या घरातील स्त्री दुर्गाष्टमीला हा उपाय करते त्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो. महाअष्टमी तिथी ही विशेषतः धन आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, तुम्ही नेहमी पैशांच्या समस्यांमध्ये अडकत असाल, घरातील धन टिकत नसेल किंवा छोट्या मोठ्या व्यवसायामध्ये अडचणी येत असेल तर यावर हा उपाय एक समाधान ठरू शकतो.
ज्यावेळी तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर होत नाही आणि पैसाही टिकत नाही तेव्हा हे समजायला हवं की घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीची कमतरता आहे. लक्ष्मी स्थिर असणं म्हणजे फक्त पैशाचा प्रवाह नाही, तर घरात सुख, शांती आणि समृद्धीचा वास असावा लागतो. घरातील वातावरणात प्रेम आणि एकोपा असणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा घरात सकारात्मक वातावरण असतं तेव्हा लक्ष्मीचा वास तिथे नक्कीच होतो आणि म्हणूनच महाअष्टमीला काही विशिष्ट उपाय करणं खूप महत्त्वाचं आहे. नवरात्रीतील महाअष्टमीच्या दिवशी केलेले उपाय कधीही वाया जात नाहीत आणि ते तुम्हाला निश्चितच फळ देतात आणि त्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडापिडा आणि भांडणं देखील दूर होतात. जर तुमच्या घरात सतत वादविवाद, क्लेश आणि भांडणं होत असतील तर या उपायामुळे ते सुद्धा शंभर टक्के दूर होतील आणि म्हणूनच महाअष्टमीच्या दिवशी हा उपाय नक्की करा आणि तुमच्या घरात सकारात्मकतेचा वास आणा. तर हा उपाय उद्या तुम्ही मंगळवारी म्हणजेच महाअष्टमीच्या दिवशी करायचा आहे. सुरुवात तुम्ही सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून स्नान करून करा. गंगाजल टाकण्याचं कारण असं सांगितलं जातं की दुर्गा देवीने युद्धानंतर गंगेच्या पाण्यात स्नान केलं होतं आणि म्हणूनच महाअष्टमीच्या दिवशी गंगाजलाचा वापर करून स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला घरात गंगाजल असेल तर ते नक्कीच आंघोळीच्या पाण्यात टाका आणि त्याने स्नान करा. स्नान झाल्यावर स्वच्छ कपडे घाला आणि त्यानंतर तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा विधिवत करा. घटाला माळा तुम्हाला अर्पण करायची आहे, घटाला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे, दिवा लावा आणि वातावरण प्रसन्न करण्यासाठी धूप, दीप किंवा अगरबत्ती लावा. पूजा केली की आता तुम्हाला हा मुख्य उपाय सुरू करायला सुरुवात करायची आहे. आधी तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये स्वच्छ पाणी भरा, त्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाका आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर एक स्वच्छ कपडा घ्या आणि त्या तुम्हाला कपड्याने तो उंबरठा पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. आता हा एक मोठा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमचा मुख्य प्रवेशद्वार जे आहे तर त्याच्यावरती कुंकवाने दोन स्वस्तिक काढायचे आहेत. त्यासाठी कुंकू घ्या, त्यामध्ये थोडंसं पाणी टाका आणि त्याचा गंध तयार करा. त्यानंतर या कुंकवाने तुम्हाला घराच्या उंबरठ्यावर एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला तुम्हाला दोन स्वस्तिक काढायचे आहेत. स्वस्तिक काढल्यानंतर त्यामधले चार बिंदू आणि साईडच्या दोन लाईन सुद्धा काढायच्या आहेत. त्यानंतर एक तांब्याचा कलश परत घेऊन तुम्हाला त्यामध्ये स्वच्छ पाणी आणि थोड्याशा अक्षदा म्हणजेच तांदूळ टाकायचे आहेत आणि हा कलश तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही घरामध्ये प्रवेश करता तेव्हा तुम्हाला तो कलश तुमच्या उजव्या बाजूला येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तर तिथे तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. एक मातीचा तुम्हाला एक तुम्हाला दिवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये दुहेरी कापसाची वात तुम्हाला घालायची आहे आणि शुद्ध गाईच्या तुपात किंवा तेलाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्याला हळद कुंकू लावून तुम्हाला त्याला प्रज्वलित करायचं आहे. त्यानंतर दोन हळकुंड घ्या, म्हणजेच लेकूरवाळी हळ हळद जी असते तर ती घ्या तुम्ही आणि त्याची चांगली पेस्ट तयार करा. हळदीच्या पेस्टमध्ये हळकुंड चांगले बुडवून त्यांना तुम्हाला उंबरठ्यावर कुंकवाने काढलेल्या स्वस्तिकाच्या ठिकाणी ठेवायचं आहे. असं म्हटलं जातं की नवरात्रीच्या महाअष्टमीला जर तुम्ही दोन हळकुंड उंबरठ्यावर ठेवलं तर देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि घरामध्ये धनधान्याची भरभराट होते.
तांब्याच्या कलशामुळे लक्ष्मी घरात आकर्षित होते आणि हळदीने माखलेलं हळकुंड घरातील मुलांवर देवीची कृपा आणते. मुलांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि त्यांच्या प्रगतीसाठी एक नवा मार्ग सुरू होतो. तर हे सर्व उपाय केले की तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचा वास होईल आणि तुम्ही निश्चितपणे जीवनामध्ये प्रगती करू शकाल. आपल्या पूजा समाप्त झाल्यानंतर आता एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक कोहळा आणावा लागेल. कोहळा हे एक फळ आहे जो भाजीपाल्याच्या बाजारामध्ये किंवा फुलांच्या दुकानामध्ये अगदी सहजच उपलब्ध होतो. तर या महाअष्टमीच्या दिवशी तुम्ही तो कोहळा घरात आणा, पण त्याआधी त्याला स्वच्छ धुवून तुम्हाला घ्यायचा आहे आणि स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये कुंकू घ्या आणि त्या त्याने त्या कोहळ्यावरती स्वस्तिक काढा. तर या प्रक्रियेत कुंकवाने कोहळ्यावर केलेले स्वस्तिक अत्यंत शुभ मानले जाते. त्यानंतर कोहळा तुमच्या देवघरामध्ये ठेवून त्याला हळद कुंकू आणि अक्षदा अर्पण करून पूजा करा. पूजा झाल्यावर तुम्हाला तो कोहळा एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या साईडला बांधायचा आहे. जेव्हा तुम्ही असा कोहळा बांधता तेव्हा घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, दारिद्र्य आणि शत्रूंचा त्रास हा दूर होतो. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आसपास असलेल्या जळाऊ प्रवृत्तींना असं वाटतं की तुमची प्रगती होऊ नये आणि ते तुमच्यासाठी तुमच्या मागे वाईट गोष्टी घडवण्याचा प्रयत्न करत असतात. पण हा कोहळा बांधल्याने अशा लोकांच्या वाईट नजरेपासून तुमचं घर सुरक्षित राहतं. जर तुमचा कोणता व्यवसाय असेल किंवा उद्योग असेल आणि तो व्यवस्थित चालत नसेल किंवा त्याला एखादी नजर लागलेली असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. कोहळा आणून स्वस्तिक काढून पूजा केल्यानंतर तुम्ही तो आपल्या दुकानाच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधू शकता. त्याचप्रमाणे घरामध्ये घटस्थापना केली असेल तर त्या घटासमोर कोहळा कापा आणि जर घटस्थापना केली नसेल तर तुमच्या देवघरासमोर कोहळा कापावा लागेल. कोहळा कापताना त्याच्या मधोमध कापून दोन्ही बाजूंना कुंकू लावा. कोहळा कापल्यावर त्यातील एक भाग देवीच्या मंदिरात ठेवून यावा आणि दुसऱ्या भागाला तुमच्या घरामध्ये दिवसभर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी त्या काढून तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या देवीच्या मंदिरात किंवा तुमच्या गावातील चौकामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. तर त्यामुळे घरातील वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष, पितृदोष, अन्य दोष, वाईट दोष हे नष्ट होतात आणि घरात समृद्धी आणि प्रगती येते. याशिवाय उंबरठ्यावर ठेवलेले हळकुंड संपूर्ण दिवसभर तिथेच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते उचलून वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. तसेच तांब्याच्या कलशात ठेवलेलं पाणी उचलून ते तुळशीच्या झाडांच्या पायाशी किंवा कोणत्याही झाडामध्ये तुम्हाला घालायचं आहे. तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधलेला कोहळा तोपर्यंत ठेवावा जोपर्यंत त्यातनं पाणी गळत नाही. जर कोहळा खराब होऊ लागला आणि त्यातनं पाणी गळायला लागलं तर तो कोहळा तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्यामुळे घरात लक्ष्मी वास करते, घरात सकारात्मकता आणि सुख समृद्धी येईल. तर हे सर्व उपाय तुम्हाला आपल्या जीवनात प्रगती आणि देवीची विशेष कृपा प्राप्त करून देतील. तर या महाअष्टमीच्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करायला सुद्धा विसरू नका. नऊ कन्या असतील तर त्यांना घरात बोलावून त्यांचे मानपान करणं हे खूप शुभ मानलं जातं. कदाचित तुम्हाला सर्व नऊ कन्या बोलावून त्यांचं पूजन करणं शक्य नसेल तरी एक तरी कन्या तुमच्या घरी बोलावून तिचे आदरपूर्वक पूजन करा. तिच्यासाठी गोड पदार्थ तयार करा, जसे की गोडधोड की आणि तिला हळद कुंकू लावून त्यांची पूजा करा. त्याचप्रमाणे तिला एक छोटीशी भेटवस्तू सुद्धा तुम्ही देऊ शकता.
असं म्हणतात की महाअष्टमीच्या दिवशी कन्यापूजन केल्यास दुर्गादेवी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागते. आणि म्हणूनच नवरात्रीत विशेषतः महाअष्टमीला कन्यापूजनाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी तुम्हाला आपल्या कुलदेवीला एक नैवेद्य अर्पण करायचा आहे, ज्याला तांबूल म्हणतात. तुमच्या गावात किंवा नजीकच्या पान शॉपमध्ये तुम्हाला तो तांबूल मिळेल, तर तिथे जाऊन तंबाखूशिवाय तांबूल तुम्हाला बनवायला सांगायचं आहे आणि ते तांबूल तुम्हाला तसं बनवून देतात. तो तांबूल तुम्हाला तुमच्या घरात जिथे घटस्थापना केलेली आहे तर तिथे तो अर्पण करायचा आहे. आणि जर घटस्थापना केली नसेल तर तुमच्या देवघरात खास करून कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती असलेल्या ठिकाणी हा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. नैवेद्य अर्पण केल्यावर काही वेळाने किंवा दुसऱ्या दिवशी तो तांबूल घरामध्ये सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. मात्र याचे महत्त्व लक्षात घेऊन बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला हा प्रसाद म्हणून देऊ नका, कारण यामध्ये तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद आहे आणि त्यामुळे घरातील सदस्यांनीच तो नैवेद्य ग्रहण करायचा आहे. तर आजचा हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.